विश्वासचा उद्याने लग्न करायचे.
हा का
माझं तुला पक्की गोरी बायको बघायला लागेल.
भाकरी होत्या, मेणबत्ती आहे. Hey guys, welcome back to another vlog. So आज मी जाणार आहे गावी, कारण उद्या काहीतरी स्पेशल होणार आहे आणि ते स्पेशल अजून स्पेशल होण्यासाठी मी गावी जाणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा आणि कंटिन्यू राहा. सो गाईज, माझ्यासोबत माझा एक मित्र असणार आहे तन्मय म्हात्रे, तर त्याच्याकडे पहिले जाऊ, त्याला घेऊ आणि डायरेक्ट पोचू गावी. सो गाईज, आता निघालो मी आणि आमची माऊ येते का? नाही नाही येत. पकडून तो. टाटा, चल उतरा उतरा, चल चल चल.
चल.
नाही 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 नाही, चल चल, ए इथं बस इथं बस.
एवढं उन्हाचं कशाला रडवतो ना.
नाही नाही नाही, चल चल चाल चाल. हो नाही नाही, चल. गाडी बसली, चल पकड मोबाईल. तनुला घेतला मी आणि डायरेक्ट सुसाट आलो टोकाडला. मी जरा ज्यूस वगैरे पितो आणि निघतोय. आम्ही केक पण घेतलाय. केक का घेतलाय तो मला रात्री समजेल. गाडी तिकडे लावले आणि ते बघा किती बोजा बस्ता भरून ठेवलाय. आणि हा बघा तनू म्हात्रे, जाम सामान झालंय आमचं, दाखवतो तुम्हाला. बघा हे घेतलं आईसाठी घेतलाय, माझ्या बॅगेमध्ये भरलंय. हा एक केक इथून घेतलाय. हा बघा केक शॉप. फायनल आम्ही घरी पोहोचलोय आणि आत्या आत्या माझी कधीच आले घरी, आमच्यासोबत नव्हती निघाली, आमच्या जरा अगोदर निघालेली म्हणून पोहोचली ती.
तुमच्यासोबत यायला तुम्ही मला आणली नाही तर मी काय करू?
गाईज, हा आहे गाव, तुम्ही बघितलं असेलच. फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही आलो होतो सनसेट पॉईंटवर आमच्या गावातल्या. हा बघा हा व्ह्यू आहे. सो आता मी चाललोय बोरं खायला. मी नाही, तो गेलाय खाली. हे बघा तो बोलतो कडू आहे बोरा. बघू आता. सो मी इथून उतरतो, पटकन जातो, आम्ही तिकडे जाणार आता. तर गाईज, रात्री काहीतरी स्पेशल होणार आहे, मी तुम्हाला आधी पण बोललोय, ते काय ते रात्री समजेल. आणि एक हिंट देतो की त्यासाठी मेन इम्पॉर्टंट पर्सन आहेत नानी आणि बाबा. तर भेटूया आपण रात्री. सध्या आम्ही इकडे तिकडे फिरतो जरा, तेजस भाईला फिरवतो जरा. तो उड्या मारत चाललाय क्रिकेटर तन्मय म्हात्रे. तर हा ब्लॉग जास्त मोठा नको व्हायला म्हणून मी जास्त काही व्ह्यू नाही घेणार, पण तुम्हाला मला आवडतं गाव, गाव कसं दिसतंय म्हणजे वरून डोंगर वगैरे ते दाखवायला. हा बघा, तर बघा तुम्ही आता हा इथला व्ह्यू कसं डोंगरच. मी आलोय घरी आणि मी कधीपासून बोलतो तुम्हाला, मला काहीतरी सांगायचं सांगायचं, ते काही सांगितलं नाही, मी आता सांगून टाकतो.
तर उद्या आहे नानी बाबाची ॲनिव्हर्सरी, तर मी त्यासाठी खास आलो आहे घरी. ओके, तर नानी बाबाला काही आवडत नाही, म्हणजे आवडत नाही म्हणजे त्यांनी कधी केलं नाही म्हणून त्यांना आवडत नाही. तर मला हे सेलिब्रेट करायचं आहे त्यांच्यासोबत आणि त्यांच्यासाठी. तर ते रात्री करायचे. नानी बाबा आता शेतावर आहे, ते यायला मला वाटतं अजून एक दीड तास लागेल. तर ते आले, तुला काहीतरी बोलायचं बोल.
इकडं बघा ना, गावाला आलात अजून नऊ वाजले, तिकडे किती वाजले बघा, नऊ वाजत आले तरी पण अजून शेतावर आहेत आणि लय कालोख झाला.
हां,
आणि इकडली इथली वाईब आहे ना, ते एक नंबर आहे. म्हणजे या घरातला आवाज त्या घरात जातो आणि त्या घरातला आवाज या घरात येतो. इथे खूप शांतता आहे आणि इकडं खूप रिलॅक्स वाटतं, खूप भारी वाटतं.
सो गाईज, तनूला इथे आणून माझा काहीतरी फायदा आला, त्याला आवडलंय माझं गाव पण. नानी बाबा आलेत आणि मला नाही वाटत त्यांना अंदाज पण आहे का उद्या त्यांची ॲनिव्हर्सरी आहे. तर आपण ते रात्रीच करणार आहे सगळं. आता जेवण वगैरे घेतो आम्ही सगळे. आपण नानीसोबत एक प्रँक करायचा छोटासा. थांबा. नाही, माझं लगीन कधी करायचं?
कोणता उद्या ना?
माझं
मग कला पण दादा जुरला
नाही, सांग ना खरंच. असं दादाचं कुठं, दादाचं नंतर हम्म.
मग तुझं अंडी करायची का?
सांग,
कोण सांगलं तुला?
मीच बोलते,
मग कधी करायचे?
तू सांगशील तर.
मग बाबाला सांगू ना आपण.
तू बोलायचं काय करायला काय तुला काय म्हणणं नाही, मी लगीन करायला पाहिजे का नाही?
नाही पाहिजे. दादाच दादाच झाल्याशिवाय तुझा नाही.
का घरातच बसू? सो काय बाबाला सांगू लगीन करायचं नाही.
मग बाबाला सांगू आपण.
काय लगीन करायचं मला?
विश्वास बोलतो ना लगेच दादाच्या आणि मला लगीन करायचे.
ठीक आहे चालेल. मग तुला काय म्हणणं आहे, मी करू का नको लगीन लवकर?
माझं म्हणणं आहे नको.
हम्म, का
दादा मोठा आहे का तू मोठा आहे?
दादाच मोठा आहे. ठीक आहे, मग त्याला सांगा लवकर करून येईल. हां चालेल का काका? तुला काय वाटतंय, मला लगीन करायचे लवकर?
तो म्हणतो मला लगीन करायचं.
हा ठीक आहे, करू शकतो.
कधी
आता या याच्यामध्ये मार्च मध्ये.
कधी? ठीक आहे, मग आज मार्चच चालू झालं ना, दुसरी तारीख.
हा आजच झालाय मार्च, कालच चालू झालाय. आपण मार्च मध्येच करू, लास्टला, लास्टच्या एंडिंगला चालेल ना?
हां चालेल, चल. अक्काची पण सहमती आहे. चल आता उद्यापासून लग्नाला सुरुवात.
म्हणजे बाबाला विचारू.
हा उद्यापासून पोरगी बघायला सुरुवात कर.
तू बघशील का? तू बघितलेली पोरगी का? हम्म परवानगी आहे ना?
आमची परवानगी. हा
नाही, मला तू पोर शोधून देशील का? गोरी गोरी पान पाहिजे.
गोरी पान तुझी आज काली आहे ना, तुझी मम्मी काली आहे, मग आता तुला पक्की गोरी बायको बघायला लागेल.
तो कायच मला गोरी गोरी पान पोरी पाहिजे. हम्म हा तो तो काय अशा प्रकारे तुम्ही समजू शकता गोरी बायको मला पाहिजे.
हा
तू शोधून दे ना, कोणी ओळखीचे असेल तर.
बरं ठीक आहे.
फक्त गोरी दिसायला पाहिजे, बाकी काही नाही.
हा हा फक्त गोरी, मग कुठली पण असं नाही.
भेटेल ना? हम्म, कुठली पण असेल स्वभाव स- माझ्या नाणी का पाहिजे किंवा अर्धा अर्धा तुझ्या का काम कामासाठी तुझ्या का पाहिजे.
नाही घाला नको, माझ आमच्यासारखा नको, तुमच्याच तुमच्याच सारखा बजेल पाना.
चला मग बाबा का बाबा का माझ्या का एकदम आराम कर.
हा हरामखोर.
ठीक आहे चल मग कॅन्सल लगीन कॅन्सल.
रुको जरा, सबर करो.
नानीला तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
विश्वासचा उद्याने लग्न करायचे,
सो मला परवानगी भेटले टाळ्या.
त्याच्यासाठी सहमत आहे सगळ्यांचा.
हा स्वागत.
हा, स्वागत.
गाईज आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही चालू आहे नेटवर्कसाठी. तर तनू
इकडे नेटवर्क नाही, रोज प्रॉब्लेम आहे. इकडे जेवलाच रेंज आहे. आता चालले आम्ही टेकडीवर नेटवर्कसाठी, नेटवर्क शोधायला चालले आहोत.
तुम्हाला माहीत असेल ती नेटवर्क टाकी, तर आता नेटवर्क पण कमी झालंय, तर जाऊया बघू आता नेटवर्क आहे का.
मग गावातले हसतील तुला, एक काय चालू आहे.
तर कसं वाटलं तनू तुला?
हा, मस्त मच्छी होती. मच्छी मी कवा खात नाही, आता आज मच्छी खाली. पण जेवायला खरंच खूप भारी होता.
हां.
भाकरी होत्या, मेन बात ही आहे. चला ते इकडे नाही जायचं, आपल्या इकडे जायचं आहे.
सो गाईज आम्ही होतो टाकीवर आणि आता आम्ही खाली आलोय. बाबाचा फोन आलेला, बाबा शेतावर जाणार आहेत, तर आपण जाऊया आणि ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करूया. बाबा बाहेरच आहे, आपण बाय बाय. तनू चल जाऊया.
आता विश्वाची गडबड चालू आहे, कारण की त्यांचा बाबा थांबत नाही. बाबालाच माहिती नाही.
नाही तर
हां
हो,
कुठून कुठून आलं फोटो काढून?
हां
कुठून कुठून
बाबा सणा आणि आई सणाच माहिती नाही का त्यांचा ॲनिव्हर्सरी. आणि हा करतो तयारी. आणि इकडे देवार बघा काय भारी आहे. जय सद्गुरू.
लाईट नाही आली.
आई बोलते की त्यावर कोणाला कोणाला बसवायचं. ॲक्च्युली त्यांनाच नाही माहित. त्यांना वाटत ना चालले काय, खुर्च्या घेतान, टेबल घेतान, इकडे तिकडे फिरतान. बघू आता विश्वासने तुम्हाला सांगितलं असेल की त्यांची ॲनिव्हर्सरी आहे, ते सेलिब्रेट करायचे. आणि
मी नानीला सांगितलं त्यात तुझा बर्थडे आहे का?
<laughs> आणि हा बड्डेचा केक, बड्डेचा नाही ॲनिव्हर्सरीचा.
हम्म?
हा
बोलू बोलू बघ दाखव मला एक मिनिट.
जा आता पहिले इन्व्हाइट करून ये जा कोणाला जाय. तसंच आले घाई घाईनं. इकडे आहे बाबा.
हा
काय काय
आरती करू का? ए शानू इकडे ना.
या मम या मम या ममदेने सांगले का माझा बड्डे, मम्मा झाली. आणि इकडे आई सगळे बसल्यान बघ कसे दिसत नसेल.
सो गाईज, नानीला अंदाज पण नाही आहे की उद्या अॅनिव्हर्सरीचा.
अरे अॅनिव्हर्सरी आहे उद्या.
समजेल ते बिलकुल अंदाज नाही, म्हणून ते बोलते की खरंच त्याचाच बर्थडे.
बोलायचं यांचं चालू काय, इकडे फिरतान तिकडे फिरतान, टेबल खुर्च्या केक आणले.
कसं काय फ्रीज मध्ये ठेवलेलं आता ते फ्रीज पेटवल का?
अरे वा, देव माणूस तू तर देव माणूसच. स्पार्कर पण त्यांनी फ्रीज मध्ये ठेवले. अरे वा रे वा.
काय बाबा,
आमच्या लग्नाचा वाढदिवस असेल आज.
खरंच का? काय
केक घेऊन आले.
खरंच आहे? अरे मला वाटलं तेजाचा बर्थडे म्हणून मी केक आणला होता. हे बघ त्याचं नाव टाकलंय मी. बरं का?
नाही, आ- आम्हाला माहिती.
सो गाईज सो गाईज नानी बाबाचा अॅनिव्हर्सरीचा बर्थडे, काय बोलतो बर्थडे, हॅपी अॅनिव्हर्सरी तुम्हाला दोघांना.
लग्नाचा वाढदिवस.
नानी हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणजे काय? लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. <laughs> Thank you. So guys, मी आणले नानीला पर्स.
विश्वास नाही.
पर्स आणले मी. अरे पर्स मध्ये अजून काहीतरी. तो अशा प्रकारे या नानीला साडी, हॅपी अॅनिव्हर्सरी. आणि बाबाला पण एक छोटीशी पर्स आणले ही वाली. त्याच्यात काहीतरी स्पेशल असणार आहे. हे बघा काय. पण बाबाला आणले मी रिंग.
Happy anniversary.
हा हा सर ये का बिंदा आगा हॅपी अॅनिव्हर्सरी. सो गाईज, कशी वाटली नानीची साडी?
उत्तम.
उत्तम. बघा आमचे नानीचे शब्द किती भारी आहेत. चालेल, आता बाबाकडे जाऊ.
ए
बाबा बघू रिंग कशी वाटली तुला?
मस्त आवडली.
हो.
सो काही आमची झोपायची तयारी झालेली आता. आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि कसा वाटला हा सरप्राईज आणि बाबासाठीचा. तर आता उद्या पण एक ब्लॉग बनवणार आहे मी, शेतावर जायचं आहे आणि याला पण अजून नदीवर वगैरे न्यायचं आहे, तर तो पण एक ब्लॉग होणार आहे. म्हणून हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच अजून नवीन व्हिडिओ जे येतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर भेटूया आता डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.